नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. ठाणे जिल्ह्यातील मुंब्राजवळ लोकल रेल्वेचा भीषण अपघात झाला असून यात पाच जणांचा मृत्यू झालाय. इथल्या धोकादायक वळणावर दोन लोकलमधील प्रवाशांच्या बॅगा एकमेकांना घासल्याने तेरा प्रवासी ट्रेनमधून खाली पडलेत. यामध्ये पाच जणांना आपला जीव गमवावा लागला असून नऊ प्रवासी जखमी झालेत. या जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असून प्रवासी संघटना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं तीव्र संताप व्यक्त केलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन मुंबईतील वाढती गर्दी, रेल्वे प्रशासनाचं वास्तवच मांडलंय. तसेच या घटनेनंतर रेल्वे मंत्र्यांचा राजीनामा मागण्यापेक्षा रेल्वे मंत्र्यांची इथे येऊन परिस्थिती पाहावी त्यांनी, असंही राज ठाकरे यांनी यावेळी म्हटलंय. दरम्यान घडलेल्या घटनेबद्दल तीव्र संताप व्यक्त करण्यात येतोय. मनसेनं उद्या जाहीर मोर्चा काढणार असल्याची घोषणा केली आहे. मुंब्रा रेल्वे दुर्घटना विरोधात रेल्वे प्रशासनावर मनसेचा धडक मोर्चा देखील काढण्यात येणार आहे. तर उद्या सकाळी नऊ वाजता मोर्चाला सुरुवात होणार आहे. ठाण्यातील गावदेवी मैदानापासून ते ठाणे रेल्वे स्थानकापर्यंत हा मोर्चा काढण्यात येणार आहे. दररोज बहात्तर लाख प्रवासी प्रवास करणाऱ्या मुंबई लोकलचं भयान वास्तव आज ठाण्याजवळ झालेल्या भीषण अपघाताच्या घटनेनं समोर आलंय. मध्य रेल्वेच्या मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ आज सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास भयंकर रेल्वे दुर्घटना घडली. मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान तेरा प्रवासी रेल्वेमधून ट्रॅकवर पडले, तर कसाऱ्याहून सीएसएमटीला जाणाऱ्या लोकलमध्ये प्रवासी लटकून जात होते. त्याचवेळी सीएसएमटी वरून निघालेली दुसरी लोकल प्रवाशांना घासली आणि त्यामुळे झालेल्या अपघातात तेरा प्रवासी खाली पडले आणि त्यात पाच जणांचा मृत्यू झाला, तर इतरांना उपचारासाठी कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयात दाखल झालेल्या रुग्णांमध्ये आठ पुरुष आहेत तर दोन महिला प्रवाशांचा समावेश आहे. मृत झालेल्या एका व्यक्तीचं नाव विकी बाबासाहेब मुख्यादल असल्याची माहिती कळव्यातील रुग्णालयाने दिली आहे. तर दोन जण गंभीर जखमी झाले असून त्यापैकी एकाला मेंदूशी निगडीत तातडीची शस्त्रक्रिया आवश्यक असल्याने तात्काळ ज्युपिटर रुग्णालयात हलवण्यात आले. इतर सात रुग्णांची प्रकृती धोक्याच्या बाहेर असल्याचं कळतंय. तर कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयाचे डीन डॉक्टर राकेश बारोटे यांनी ही माहिती दिली आहे. मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लोकलमधून प्रवास करणारे प्रवासी हे दारात लटकत होते. लोकलच्या दरवाजाला लटकलेले प्रवासी जवळून जाणाऱ्या एक्सप्रेसला घासले गेले आणि त्यामुळे दारात असलेले प्रवासी खाली कोसळले आणि सहा प्रवाशांचा मृत्यू देखील झाल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये जीआरपी कर्मचारी विकी बाळासाहेब मुख्यादल याचा मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. तर या घटनेनंतर सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते.
या घटनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत या घटनेबद्दल भाष्य केलंय. दिवा मुंब्रा स्थानकादरम्यान लोकलमधून एकूण आठ प्रवासी खाली पडून झालेल्या दुर्घटनेत काही जणांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुर्दैवी आहे. तर मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. जखमींना तातडीने शिवाजी हॉस्पिटल आणि ठाणे सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. स्थानिक प्रशासन समन्वय साधू नये तर जखमींना लवकरच आराम मिळावा अशी ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ही घटना नेमकी कशामुळे घडली याची चौकशी रेल्वे विभागाने सुरू केली आहे असंही देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी म्हणाले. आज मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ झालेल्या अपघातावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांनी ट्विट करत मध्य रेल्वेच्या दिवा आणि मुंब्रा स्थानकादरम्यान ट्रेनमधून पडून प्रवाशांचा मृत्यू झाल्याची घटना अत्यंत दुर्दैवी असल्याचं म्हटलंय. तसेच ड्रीप रेल्वे प्रशासनाने या दुर्दैवी घटनेची गांभीर्याने दखल घ्यावी आणि मध्य रेल्वेने वेळेचं उत्तम नियोजन करून त्यानुसार महत्त्वाच्या मार्गांवर लोकल फेऱ्या वाढवणं गरजेचं आहे. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आवश्यक त्या उपाययोजना तातडीने राबवाव्या अशी मागणी देखील शरद पवार यांनी यावेळी केली आहे. त्याचप्रमाणे वारंवार होणाऱ्या अशा अपघातांना आळा घालण्यासाठी लोकल गाड्यांमध्ये स्वयंचलित दरवाजे बसवण्याच्या निर्णयाची विहित वेळेत अंमलबजावणी होणं आवश्यक आहे तसं असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. तर म्हणजेच मध्य रेल्वेच्या ऑटोमॅटिक डोअर क्लोजर लावण्यात शरद पवार सहमत असल्याचं देखील यावेळी दिसून आलंय. मुंब्रा लोकल रेल्वेच्या भीषण अपघातात दिवा पूर्वे इथल्या डीजी कॉम्प्लेक्स इथे राहणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय राहुल गुप्ता या तरुणाचा मृत्यू झालाय. राहुल आपल्या परिवारासोबत राहत होता. त्याच्या परिवारात आई, वडील, दोन बहीण आणि एक भाऊ आहे. आणि राहुलच्या मृत्यूची बातमी मिळताच शिवसेना उपशाखा प्रमुख ॲडव्होकेट आदेश भगत, विभाग प्रमुख उमेश भगत, निलेश पाटील, गुरुनाथ पाटील यांनी सिव्हिल हॉस्पिटल ठाणे इथे जाऊन राहुलच्या परिवाराची भेट घेऊन त्याचं सांत्वन केलंय. मुंब्रा दिवा स्थानकादरम्यान झालेल्या अपघातानंतर रेल्वे बोर्डाने मोठा निर्णय घेतलाय. नवीन येणाऱ्या गाड्या या ऑटोमॅटिक डोअर क्लोजर सोबत असतील. तसेच दोनशे अडतीस एसी लोकल मुंबई सबर्बसाठी घेतल्या जाणार आहेत. तर या सर्व गाड्या ऑटोमॅटिक डोअर क्लोजर सिस्टमने येणार आहेत. I C F द्वारे एक्झिस्टिंग लोकलला रेट्रो फिक्समेटिंगच्या माध्यमातून दरवाजे बंद करण्याची सिस्टम लावणार आहे. नाशिक रोड स्थानकावर एक प्रवासी गाडी पकडण्याच्या प्रयत्नात खाली पडून गंभीर जखमी झालाय. हरिद्वार एक्सप्रेस या गाडीतून प्रवास करत असताना प्लॅटफॉर्मवर चढत असताना त्याचा हात सटकला आणि तो खाली कोसळला. अपघातानंतर स्थानकावर काही काळ गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. तर जखमीला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलं.
मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार तहव्वूर हुसेन राणा याच्या याचिकेवर आज दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टात सुनावणी झाली. राणाने त्याच्या कुटुंबाशी बोलण्यासाठी न्यायालयाकडे परवानगी मागितली होती, जी न्यायालयाने स्वीकारली आहे. सध्या न्यायालयाने फक्त एकदाच बोलण्याची परवानगी दिली आहे. हा कॉल तुरुंगाच्या नियमानुसार आणि तिहार तुरुंग अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली होईल. यापूर्वी चोवीस एप्रिल रोजी न्यायालयाने राणाची याचिका फेटाळून लावली होती. पुण्यात होत असलेल्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमधील कार्यक्रमाला अजित पवार आणि शरद पवार हे दोन्ही नेते उपस्थित होते. शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये आता बाबासाहेब पाटील यांची आसन व्यवस्था करण्यात आली आहे. अजित पवार यांच्याकडून कार्यक्रमातील या आसन व्यवस्थेत अदलाबदल करण्यात आली. तर खुर्ची बदलानंतर सुद्धा शरद पवार यांनी अजित पवार यांच्याशी संवाद साधला असल्याची माहिती मिळते. दरम्यान या आधी देखील एका कार्यक्रमात शरद पवार आणि अजित पवार यांची आसन व्यवस्था आजूबाजूला होती, तेव्हाही अजित पवार यांनी आपले आसन बदलून घेतल्याचं समोर आलं. पुण्यात राज ठाकरे आणि आदित्य ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त बॅनर झळकलेत. शिवसैनिकांनी आदित्य ठाकरे आणि राज ठाकरेंना एकत्रित शुभेच्छा देण्यात आल्या. तर ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चेनंतर शिवसैनिकांकडून ही बॅनरबाजी केली जाते. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील या युतीच्या चर्चेने उत्साह वाढलाय. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चेवर या आधी देखील बॅनरबाजी केली होती. गणेशोत्सवापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिलाय. पीओपी गणेश मूर्तीवरील बंदी आता उठवण्यात आली आहे. या निर्णयामुळे मूर्तिकार आणि गणेशोत्सव मंडळांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. मात्र या मूर्तीचे विसर्जन हे नैसर्गिक जलस्रोतांऐवजी कृत्रिम तलावांमध्येच करण्याची अट कायम राहणार आहे. या निर्णयावर न्यायालयात दोन्ही बाजूंनी सहमती दर्शवली आहे. तर न्यायालयाने राज्य सरकारला तीन आठवड्यांच्या आत एक समिती नेमून पीओपी मूर्तींच्या विसर्जनासाठी कोणत्या उपाययोजना केल्या जातील त्याविषयी सविस्तर आणि सखोल माहिती न्यायालयासमोर सादर करण्याचे निर्देश दिलेत. कोलंबोहून न्हावा शिवा येथे येणाऱ्या एका मालवाहू जहाजाला मोठी आग लागली आहे. या जहाजातील चार क्रू मेंबर्स बेपत्ता आहेत, तर पाच क्रू मेंबर्स जखमी झाल्याचं समोर आले. या मालवाहू जहाजावर एकूण बावीस क्रू मेंबर्स होते अशी माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार जहाजाच्या अंडरडेकमध्ये स्फोट झालाय. आग लागलेल्या या जहाजाचा व्हिडिओ आता समोर आलाय. हेलिकॉप्टरमधून हे दृश्य टिपण्यात आलंय. या कंटेनरमध्ये अगोदर आग लागली, त्यानंतर या जहाजाचा मोठा स्फोट झाला. या दुर्घटनेत काही क्रू मेंबर्स बेपत्ता आहेत, मात्र या स्फोटचे नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये. सध्या या मालवाहू जहाजातील क्रू मेंबर्सची सुखरूप सुटका करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. कोविडचा धोका पुन्हा एकदा देशावर घोंगावतोय. अनेक राज्यांमध्ये कोविड रुग्णांची संख्या वाढतीये. सक्रिय रुग्णांची संख्या सध्या सहा हजार चारशे एक्क्याण्णव वर पोहोचली आहे. त्याचवेळी गेल्या चोवीस तासात तीनशे अठ्ठावन्न रुग्णांची नोंद झाली आहे. तथापि आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार गेल्या चोवीस तासांत कोविड नाईन्टीनशी संबंधित कोणताही नवीन मृत्यू झाला नाहीये, ही दिलासादायक बाब आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार केरळनंतर गुजरात, पश्चिम बंगाल आणि दिल्ली इथे सर्वाधिक रुग्ण आढळलेत. महाराष्ट्रात सत्याहत्तर नवीन कोविड रुग्ण आढळलेत. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडींसाठी पाहायला विसरू नका AWAAZ INDIA MARATHI.